Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रस्त्याच्या दुरुस्तीसाठी संदीप ढमढेरे यांचे आमरण उपोषण. शिरूर तालुक्यातील महत्त्वाचा राज्यमार्ग पंचावन्न चौफुला करंदी फाटा ते कासारी फाटा बायपास हा रस्ता दिवंगत आमदार बाबूराव पाचरणे यांच्या दूरदृष्टीमुळे तयार झाला करण्यात आला आहे. त्यामुळे शिक्रापूर येथे होणाऱ्या वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत झाली आहे. मात्र सध्या या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात भले मोठे खड्डे पडले असून प्रवाशांना स्वतःचा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील खड्डे बुजवले जात नसल्याने तसेच वेड नदीवरील पूल देखील अद्याप झालेला नाही, त्यामुळे अपघात होऊन नागरिकांना मोठी दुखापत झालेली असून भविष्यात मोठा अपघात होऊन अनेकांना प्राण गमवावे लागले आहेत. संबंधित प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेता सामाजिक कार्यकर्ते श्री प्रदीप उर्फ संदीप ढमढेरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. ते भारतीय जनता पक्षाचे तालुका उपाध्यक्ष आहेत. तसेच त्यांनी संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष म्हणून देखील तालुक्यामध्ये काम पाहिलेले आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून तीनशेहून अधिक मान्यवरांनी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला असून प्रशासनाच्या वतीने अद्याप कोणीही फिरकले नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत वतीने पी एम आर डी एकडे संबंधित रस्त्याच्या दुरुस्तीसाठी केलेल्या पत्रव्यवहाराला उत्तर देत तातडीने दोन दिवसात दुरुस्ती करण्यात येईल असे म्हटले आहे. पत्र देऊन वेळ काढूनपणा होत आहे, त्यामुळे हे उपोषणकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम असून किरकोळ स्वरूपाची डागडुजी न करता डांबरीकरणाच्या माध्यमातून दुरुस्त व्हावे अशी आंदोलनकर्त्यांनी मागणी केली आहे. त्यानंतरच उपोषण मागे घेण्यात येईल असे उपोषणकर्ते यांच्याकडून सांगण्यात आले आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पुणे उपअभियंता सुभाष मोरे यांच्याशी संपर्क साधला असता रस्ता हस्तांतरणातील घोळ समोर आला आहे. त्यामुळे दोन्ही विभागातील समन्वय साधून तात्काळ मार्ग काढून उपोषणकर्त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.